नवापूर तालुक्यातील देवलीपाडा गावातील नागन नदी प्रकल्पातून अवैध वाळू उपसा करून अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर देवळीपाडा येथील सरपंच रोशन वसावे आणि ग्रामस्थांनी सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास पकडून अधिकाऱ्यांना तसेच नवापूर तहसीलदारांना माहिती दिली. यावेळी महसूल विभाग पथकाला ट्रॅक्टरबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर ताब्यात घेतला. दरम्यान यावेळी ग्रामस्थांनी मोठा आक्रोश करत घटनास्थळी पंचनामा करण्याची मागणी केल्यानं अधिकाऱ्यांनी घटनास्थळीच या ट्रॅक्टरचा पंचनामा देखील केला.
00616554 4B1 वाहन विना परवाना ट्रॉलीसह वाळू भरून आढळून आले. सदर वाहन ट्रॅक्टर गावकरी देवलीपाडा यांनी पकडून ठेवले. त्याबाबत पंचनामा करून द्या असे सांगितले. वरून आम्ही सर्व पंचलोक सर्व राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार प्रत्यक्ष नागन नदीच्या पात्रात हजर राहून पंचनामा करून देतो की आज दिनांक 30/9/2024 रोजी रात्री 8 वाजता देवलीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावालगत असलेल्या नागन नदीच्या पात्रात विनापरवाना नदीतून वाळू भरलेला लाल रंगाचे ट्रॅक्टर महिंद्रा 575 विना नंबर प्लेट ट्रॉलीसह साधारण अंदाजे 1.5 ब्रास वाळू भरलेले वाहन पकडण्यात आले असून सदर वाहन गावकरी आम्ही स्वयंस्फूर्तीने पकडून ठेवले असून सदर वाहने आमच्या माहितीप्रमाणे श्री उमेश दुष्यंत वळवी, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर यांच्या मालकीचे असून सदर वाहन हे श्री आशिक <clears throat> Dushyant Valvi, राहणार देवलीपाडा, तालुका नवापूर हे चालवित होते. तरी सदर वाहनात विना परवाना बेकायदेशीर वाळू 1.5 ब्रास भरलेली आढळून आली असून सदर ट्रॅक्टर वाहन हे देवळीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील गावकरी यांनी पकडून दिले असून सदर वाहन हे विना नंबर असून त्याचा चेचिस नंबर 006616554B1 असून ट्रॉलीसह व त्यात अंदाजे 1.5 ब्रास वाळू भरलेली आहे. हा पंचनामा आज दिनांक 30/9/24 रोजी 10:15 वाजता सुरू करून 10:40 वाजता संपवण्यात आला. हा पंचनामा करून दिला असे.
नागन नदी प्रकल्पातून अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला असून हे प्रकार बंद व्हावे आणि या वाळू माफियांना चाप बसावा यासाठी संबंधित विभागानं कठोर पावले उचलण्याची गरज असल्याची मागणी देवलीपाडा सरपंच रोशन वसावे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सरपंच देवलीपाडा रोशन जितेंद्र वसावे. आमच्या इथं नागन नदी प्रकल्पातून अनेक वर्षांपासून वाळूची तस्करी ही केली जात होती आणि वाळू म्हणजे काढून विकणारे हे प्रशासनातलेच होते. तलाठी म्हणून कार्यरत आहे खांडबारा या गावाला. ते इथं स्वतःला तहसीलदार समजून इथं गावातून वाळू काढून त्यांच्या भावांना यांना त्यांना धंदा करायला लावायचे किंवा अवैध प्रकारे इकडं तिकडं विकायचे. आणि आम्ही त्यांना सांगितलं किंवा आम्ही प्रशासनाला सांगितलं तर आम्हाला प्रशासनाने 8 वाजेपासून आम्ही त्यांचा ट्रॅक्टर सगळ्या गावकऱ्यांना धरून तिथं नदीमध्ये ठेवला, तरी प्रशासनाला 8 वाजता फोन केला आम्ही तलाठींना, तरी त्यांना यायला 11 वाजले. तर मग याच्यात आम्ही काय समजावं किंवा काय करावं ते आम्हाला कळत नव्हतं. आम्ही 3 तास तिथं बसून राहिलो आणि शेवटी 11 वाजता ते आले. आणि म्हणजे यांच्यावरती आमचं म्हणणं एवढंच आहे की यांच्यावरती कठोर ते कठोर कारवाई केली गेली पाहिजे किंवा जर प्रशासनामधलेच व्यक्ती जर असे करत असतील तर मग सामान्य माणूस काय करेल?
गेल्या अनेक वर्षांपासून देवलीपाडा नागल प्रकल्प नदीतून वाळू वाहतूक उपसा सुरू आहे. तरी देखील अनेक अधिकारी याकडे लक्ष घालायला तयार नाहीयेत. अखेर आम्हाला स्वतः वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडून द्यावा लागला. प्रशासन आणि वाळू माफियांची काही मिलीभगत आहे का, असा संशय देखील यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला. दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू वाहतूक होत असल्याचं नेहमीच बघायला मिळतं. यामुळे आता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन होत असलेला हा अवैध वाळू उपसा थांबवावा अशी मागणी जोर धरत आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.